जगद्गुरु तुकोबाराय यांचा उत्कृष्ट असा चार चरणाचा अभंग या वारीच्या प्रसंगामध्ये निवडलेला आहे. विठाला विठाला विठाला. या चिंतनाकडे वळण्यापूर्वी थोडा परिहार देणं असं अगत्याचं आहे, कारण की मी स्वतः खूप नवीनच कीर्तनकार आहे, पहिलंच कीर्तन आहे. जसं भगवान परमात्मा उद्या देईन तसं बोलण्याचा प्रयत्न करेन. आज या खरोखर माझं भाग्य आहे, आज या वारीमध्ये पांडुरंगाच्या या दरबारामध्ये मला कीर्तन करण्याचा योग आला आणि हे सद्भाग्य मला प्राप्त करून दिलं असेल ते ते आमचे असणारे श्रेयसानंद बाबा गुरुवर्य यांनी आज आग्रह केला, मग तुम्ही कीर्तन करा, म्हणून मी आज या ठिकाणी कीर्तनाला उभा राहिलेलो आहे. जसं मला येईन तसं बोलण्याचा प्रयत्न करेन. आणि आज असा योग आहे माझ्या कीर्तनामध्ये, पहिलंच कीर्तन आहे आणि असे मोठे मोठे महारथी असणारे या कीर्तनामध्ये उपस्थित आहेत. आमच्या असणारे शिंगटे महाराज सुंदर असे गायनाचार्य आहेत आणि खरोखर असे गुरुतुल्य असणारे आमचे धुराजी बाबा कोळेकर हे सुद्धा माझ्या पहिल्या कीर्तनाला उपस्थित आहेत, म्हणून त्यांच्या चरणी माझा पहिला नतमस्तक होतो. आणि तसेच आमचे दिनकर आबा हाकाळे हे सुद्धा माझ्या कीर्तनाला उपस्थित आहेत. तसेच आमचे युवा कीर्तनकार नागेशजी महाराज व्हरकटे हे सुद्धा माझ्या या नवीन कीर्तनाला उपस्थित आहेत, त्यांना सुद्धा खूप धन्यवाद. तसेच महाराज उमेश महाराज हाके हे सुद्धा माझ्या पहिल्या कीर्तनाला उपस्थित आहेत, त्यांना सुद्धा धन्यवाद. तसेच विनोदाचार्य बालकीर्तनकार असे असणारे माऊली महाराज हे सुद्धा कीर्तनाला उपस्थित आहेत. आणि खरं सांगायचं म्हणलं तर चौरंगी चिराजरा म्हणतात असे असणारे आमचे रघुनाथजी महाराज माने महाराज कुठे बी सांगा, गायला सांगा, कीर्तनाला सांगा, वाजायला सांगा, कुठे बी तयारी असते, नाचायला सुद्धा तयारी असते. असे आमचे असणारे रघुनाथ महाराज माने यांना सुद्धा मी नतमस्तक होतो. आणि खटके महाराज बाल कीर्तनकार, तसेच आमचे असणारे यशवंत महाराज, ओमकार महाराज, दादा बादशाह, तसेच आमचे असणारे युवराज महाराज लवटे, शेंडगे महाराज, श्वेताताई महाराज, ऋतुदेताई महाराज, आमचे शिवाजी महाराज माने, शेंडगे महाराज, सर्वच असे असणारे वारकरी मोठमोठे असणारे, खूप माझ्यापेक्षा वयस्कर बी आहेत, त्यांना सगळ्यांच्या चरणी नतमस्तक होतो आणि माझ्या कीर्तनाकडे वळतो.
आणि पुन्हा एक असं विशेष भाग्य आहे, आज माझ्या पहिल्याच कीर्तनाला खरं चॅनलवाले आज या ठिकाणी उपस्थित आहेत.
खरं न्यूज. खरं न्यूज, खरं न्यूज.
आणि पुन्हा हे साऊंड सिस्टीमवाले असणारे नागेश दादा, त्यांना सुद्धा माझे नमस्कार, नमस्कार, धन्यवाद.
कोण आहे?
आणि आता माझ्या कीर्तनाकडे वळतो. हाके सरशी उडी, हाके सरशी उडी, स्तंभ फोडी, ऐशी कृपावंत कोण माझ्या विठाई वाचोना. विठाला विठाला. आज या ठिकाणी आपण सर्व वारकरी 17-18 दिवस झाले सारखे असताना आपण आळंदी ते पंढरपूर पायी चालत आलेलो आहेत. याचं काय कारण असतं, कशामुळे आपण या ठिकाणी आलेलो आहोत? कारण आपण आता इथून गेल्याच्या नंतर जे आपण इकडून साठवलेलं आहे ते सगळं आपल्या व्यवहारामध्ये, कामामध्ये, धंद्यामध्ये सगळं असणारं विसरून जात असतं. आणि पुन्हा एक वर्षाच्या नंतर पुन्हा आपलं हे शरीर असणारं, जशी आपण एखादी गाडी आहे, गाडी आपली खराब झाली की आपण काय करतो, तिला गॅरेजला नेतो, सर्व्हिसिंगला करतो, तिचं सगळं असणारं पात्र खोलून तिचं आयलिंग सगळं करतो. तसे असणारे आपल्या गाड्या आहेत, या गाड्या बाहेर काय होतं, सगळ्या असणाऱ्या खराब होतात, काही खूप असे असणारे प्रकारचे काम असतात. आणि म्हणून त्या गाड्या आपल्याला असणाऱ्या दुरुस्त करण्यासाठी आपल्याला वारीमध्ये यावं लागतं.
वा, वा, वा.
ते पंढरपूर सारखं असणारं नामस्मरण करत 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 आपण या ठिकाणी या भगवान परमात्माच्या दरबारामध्ये पोहोचलेलो आहे. आणि म्हणून सर्वांच्या चरणी मी नतमस्तक होतो आणि माझ्या पुढे जे असणारं कीर्तन आहे त्याच्याकडे बोलतो. हाके सरशी उडी, हाके सरशी उडी, भगवान परमात्मा असणारा कुठल्याही भक्ताच्या असणारा अशा हाकेला धावून धावत असतो आणि हाक मारल्याबरोबर तो असणारा धावत येत असतो. आणि ऐसे कृपावंत कोण, त्याच्याशिवाय असणारा दुसरा कोणी कृपावंत नाही. माझ्या विठोबासारखा कृपावंत कोणीच नाही. करिता आठव, आणि आठव केल्याबरोबर त्याला लगेच असणारा कनवाळा येतो त्या भक्ताचा, त्या धावत येतो आणि त्या भक्ताला मिठी मारतो. तुका म्हणे गीती गाता नामे द्यावे सायुज्यता. तर आपण असणारे नामस्मरण जर आपल्या आनंदाने जर गायलं तर आपल्याला असणारी सायुज्यता मुक्तीची प्राप्ती होते. असा असणारा या सरळ सरळ असा असणारा अभंग आहे, अभंगाचा अर्थ आहे. आणि मला जसं अर्थ जसा सांगतो, चिंतन करता येईल तसं मी करण्याचा प्रयत्न करेन. विठ्ठला, विठ्ठल.
हा तुकाराम महाराज म्हणतात, हाके सरशी उडी. ते असणार भगवान परमात्मा कोणाकोणाच्या हाकेला धावत आलेला आहे. असणार एक भावाभावाचा वाद होता चालू. भावाभावाचा वाद चालू असताना पांडव आणि कौरव यांचा वाद चालू होता. त्यांच्या वादामध्ये काय झालं, कौरव असणारे 100 होते, पांडव 5 होते. पण ते असणारे कौरव त्यांना असणारे ते त्यांचा हिस्सा देत नव्हते. म्हणून तिथं असणारा पुन्हा एक शकुनी मामा होता, खूप असणारा भयान असणारा तो होता.
शकुनी.
त्या मामाने काय केलं, त्या पांडवाला असं जाळ्यामध्ये टाकायचा प्रयत्न केला. आणि जाळ्यामध्ये टाकणारे आता सुद्धा खूप आहेत, तेव्हा असताना त्या माणसाला आकर्षित करतात. असं जाळं टाकलं त्यांना. धर्मराजाला म्हणजे, धर्मराजा तुला राज्य भेटन, पण आता काय करू आपण, काहीतरी खेळू म्हणे. त्याने काय केलं, ते सारेपाटाचा डान्स खेळायला सुरुवात केली. आणि धर्मराजा काय धर्मराजाच होते ती, ते लगेच तयार झाले सारेपाट खेळण्यासाठी. महाराज सगळा खेळता खेळता सगळं असणारं सगळं हरवून गेले पांडव. आणि हरवून गेल्यानंतर त्याने मामाला, शकुनी मामाला हात जोडले, मामा आता सगळं माझं संपलंय. पण मामा म्हणला, भांजे तेरे पास और एक चीज है, और एक चीज है तेरे पास, वो डाव पे लगा. मग त्या काय केलं त्या धर्मराजाने, ती आपली द्रौपदी असणारी पत्नी ती सुद्धा डावावर लावली महाराज. आणि डावावर लावल्यानंतर तो सुद्धा तो धर्मराजा डाव हरला आणि उदास झाले, काहीच करता येईना. आणि मग त्या दुर्योधनाने काय केलं, त्या युधिष्ठिराला असणारं सांगितलं, जा म्हणले त्या द्रौपदीला घेऊन ये. तो असणारा युधिष्ठिर गेला, भाभी चला म्हणजे तुम्हाला दरबारात.